हे असे मस्त अगदी एकसारखे त्याचबरोबर दुप्पट फुलणारे मस्त खुसखुशीत असे साबुदाणा बटाट्याचे पळी पापड आज आपण एका वेगळ्या पद्धतीने बनवतो आहे. या पद्धतीने बनवलेले पळी पापड हे खुसखुशीत तर होतातच, परंतु हे चवीला खूप छान लागतात आणि मस्त फुलतात सुद्धा. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त गोल पापड आलेला आहे, अजिबात वाकलेला सुद्धा नाही आहे. पळी पापड म्हटले की ते सुकवायच्या वेळेला त्याच्या घड्या पडतात, ते वाकडे होतात, परंतु मस्त गोल आणि सरळ पापड ठेवायसाठी मी इथे काही टिप्स दिलेल्या आहेत, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर पापड बनवण्यासाठी इथे मी दोनशे पन्नास ग्रॅम साबुदाणा घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये हा दोन वाट्या साबुदाणा आहे. तर साबुदाणा आपल्याला पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर साबुदाणा बुडेल एवढं पाणी घालून आपल्याला तो रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता सकाळी साबुदाणा मस्त भिजून तयार झालेला आहे, मस्त फुललेला सुद्धा आहे. त्यानंतर साबुदाणा आपल्याला मोजून घ्यायचा आहे. तर मी इथे एका पातेल्यामध्ये तो काढून घेतलेला आहे. आपल्याला पाण्याचं प्रमाण समजण्यासाठी साबुदाणा मोजून घ्यायचा आहे. जेवढा साबुदाणा आहे त्याच्या डबल पाणी आपल्याला इथे घ्यायचं आहे. म्हणजे एक पातेलं भरून साबुदाणा होता तर इथे आपल्याला दोन पातेले एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण बटाटे शिजवून घेऊया. तर इथे मी साधारण अर्धा किलो एवढे बटाटे घेतलेले आहे. एक पाव साबुदाण्यासाठी आपल्याला इथे अर्धा किलो बटाटे घ्यायचे आहेत आणि बटाटे मी आता इथे उकळवून घेतलेले आहेत. बटाटे थंड झाल्यानंतर त्याची साल काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला बटाट्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे बटाट्याचे तुकडे आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचे आहेत. आपल्याला हा बटाटा आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक करून घ्यायचा आहे. बरेच जण साबुदाणा आणि बटाट्याच्या पळी पापडमध्ये कच्चे बटाटे किसून घालतात, परंतु तुम्ही या पद्धतीने एकदा साबुदाणा आणि बटाट्याचे पळी पापड बनवून बघा, खूप छान होतात. बटाट्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पाण्यालासुद्धा उकळी आलेली आहे. तर इथे यामध्ये आपण एक ते दीड चमचा जिरं घालून घेऊया. तुम्ही जिरं खात नसाल तर नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर इथे मी पिवळ्या मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. तुम्ही लाल मिरचीचं सुद्धा घेऊ शकतात किंवा हिरव्या मिरचीची पेस्टसुद्धा घेऊ शकतात. तसेच चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दोन चमचे मीठ घातलेलं आहे आणि तिखटचं प्रमाणसुद्धा तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकतात. तर पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता मी इथे यामध्ये साबुदाणा सोडून घेणार आहे आणि साबुदाणा सोडण्यासाठी मी एका झाऱ्याचा वापर करणार आहे. झाऱ्याचा वापर केल्यामुळे साबुदाणा कढईमध्ये टाकताना तो अगदी व्यवस्थित पडतो, त्याचबरोबर पाणीसुद्धा अंगावर उडत नाही. तर तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की वापरून बघा. सर्व साबुदाणा आपल्याला कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. त्यानंतर एकदा सर्व हलवून घ्यायचं आहे.
आता जरी पाणी खूप जास्त दिसत असलं तरी साबुदाणा शिजल्यानंतर हे पाणी पूर्ण आटून जातं. साबुदाणा शिजवण्यासाठी आपल्याला इथे जाड बुडाचं पातेलं किंवा जाड बुडाची कढई घ्यायची आहे, जेणेकरून साबुदाणा तळाला लागणार नाही आणि अशा प्रकारे साबुदाणा आपल्याला हलवत राहायचा आहे. हे मिश्रण आपल्याला अशा प्रकारे सतत हलवत राहायचं आहे आणि आता याला आपल्याला उकळी आणून घ्यायची आहे. तर साबुदाण्याला मस्त उकळी आलेली आहे. एकदा परत हे मिश्रण हलवून घेऊया आणि तुम्ही बघू शकता साबुदाणासुद्धा आता मस्त शिजलेला आहे. साबुदाणा बऱ्यापैकी ट्रान्सपरंट झालेला आहे, परंतु अजून तो पूर्ण शिजायचा बाकी आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेला बटाटा घालून घेऊया. अशा प्रकारे पूर्ण उकळी आल्यानंतर आपण यामध्ये बटाटा घालायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरमध्ये बटाटा बारीक केलेला आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा प्रकारे ठेवायची आहे. त्यानंतर मी एका रवीचा वापर केलेला आहे, यामुळे बटाटा अगदी मस्त मिक्स होतो. तर हळूहळू आपल्याला बटाटा या मिश्रणामध्ये सोडून घ्यायचा आहे आणि रवीने तो अशा प्रकारे हलवत राहायचा आहे. तुम्ही बटाटा चमच्याने सुद्धा मिक्स करू शकतात, परंतु रवीच्या साहाय्याने जर तुम्ही बटाटा मिक्स केला तर त्यामध्ये गाठ तयार होत नाही आणि अगदी व्यवस्थित मिक्स होतो बटाटा. तर सर्व बटाटा मी या मिश्रणामध्ये घालून घेतलेला आहे. बटाटा बारीक करताना आपल्याला त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि त्याला थोडंसं पातळ बनवायचं आहे, जेणेकरून आपण यामध्ये ते अगदी व्यवस्थित टाकू शकू. आता रवी आपण काढून घेऊया आणि याला चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघू शकतात अजून हे पूर्ण मिक्स झालेलं नाही आहे, तर आपल्याला याला पूर्ण मिक्स होईपर्यंत हलवत राहायचं आहे. हे पापड बनवायला खूप सोपे आहे. त्याचबरोबर साबुदाणा आणि बटाट्याचं हे मिश्रण शिजायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही. साधारण अर्ध्या तासामध्ये पूर्ण मिश्रण शिजून तयार होतं. तुम्ही बघू शकतात आपलं हे सर्व मिश्रण आता घट्ट झालेलं आहे. आता आपलं हे मिश्रण पापड बनवण्यासाठी तयार आहे. पापड बनवण्यासाठी आपल्याला याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारे लागणार आहे. खूप जास्त घट्ट नको किंवा खूप जास्त पातळसुद्धा नको. जास्त पातळ असेल तर पापड व्यवस्थित गोल येत नाहीत. त्यानंतर आता मी यामधील अर्ध मिश्रण काढून घेणार आहे आणि अर्ध मिश्रण असंच झाकून ठेवणार आहे. मिश्रण गरम राहण्यासाठी आपल्याला ते झाकून ठेवायचं आहे. थंड झालं तर ते घट्ट होईल. त्यानंतर एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे किंवा तुम्ही एक सुती कापडसुद्धा घेऊ शकतात आणि त्यावर अशा प्रकारे आपल्याला पापड बनवून घ्यायचे आहेत. एकाच आकाराचे पापड येण्यासाठी आपल्याला चमच्याने मस्त एकसारखं मिश्रण घालून घ्यायचं आहे. कमी जास्त मिश्रण घातलं तर पापड छोटा किंवा मोठा होऊ शकतो, त्यामुळे एकसारखं मिश्रण घालायचं आहे. मस्त पापड एकसारखे होतील. सर्व पापड घालून झालेले आहेत. आता आपण ते सुकवून घेऊया. तर एक दिवसभर हे उन्हामध्ये आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला थोडे सुकल्यानंतर पापड अशा प्रकारे उलटवून घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता पेपरपासून पापड अगदी पटकन निघता आहेत.
व्यवस्थित सुकल्यानंतर पापड छान निघतात. ओले पापड काढायला गेलं तर ते फाटतात. काढलेले पापड आपल्याला उलट्या बाजूने टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकतात व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पापड काढायचा आहे आणि तो उलट्या बाजूने पेपरवर परत तसाच ठेवायचा आहे. तर मी इथे सर्व पापड काढून घेतलेले आहेत आणि सर्व पापड आपल्याला परत पेपरवर अशा प्रकारे रचून ठेवायचे आहे. आणि इथे पापड छान सरळ राहण्यासाठी मी तुम्हाला इथे एक ट्रिक सांगणार आहे. तर एक कापड घ्यायचा आहे आणि तो अशा प्रकारे पापडांवरती टाकून घ्यायचा आहे. दोन ते तीन तासांसाठी हा कापड आपल्याला असाच ठेवायचा आहे, जेणेकरून पापड सरळ राहतील. आणि आता मी मस्त दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये पापड वाळवून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता पापड अगदी छान सरळ राहिलेले आहेत, अजिबात त्याला घडी पडलेली नाही आहे. पापड आता आपण तळून बघूया. तर एका कढईमध्ये आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये पापड सोडून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता पापड मस्त दुप्पट फुललेला आहे. तसेच पापड तळल्यानंतरसुद्धा मस्त सरळ राहिलेला आहे, त्याला अजिबात घडी पडलेली नाही आहे किंवा तो वाकडासुद्धा झालेला नाही आहे. तर पापड तळताना तुम्ही अशा प्रकारे चिमट्याचा आणि झाऱ्याचा वापर करून जर पापड तळला तर तो छान सरळच राहतो. साबुदाणा आणि बटाट्याचे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. हे मिश्रण शिजवायलासुद्धा जास्त वेळ लागत नाही, त्याचबरोबर यामध्ये पापड लाटायचीसुद्धा गरज नसते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.